महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. करणी केल्याचा राग मनात ठेवून नणंद, तिचा भाऊ, तिचा मित्र यांनी महिलेचा खून केला. मृतदेह दगडानं बांधून विहिरीत टाकून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी एका महिलेसह 3 जणांना बार्शी जिल्हा सत्र न्यायाधीश विक्रमादित्य मांडे यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. लक्ष्मी पवार असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी ताई काळे यांनी 31 जानेवारी 2021 रोजी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केला होता. कीर्तिमाला काळे, आगतराव काळे, रॉकी भालेराव अशी जन्मठेपेची शिक्षा झालेल्यांची नावे आहेत. माढा तालुक्यातील मौजे अकोले बुद्रुक येथील आरोपी आगतराव काळे याचा मुलगा अपघातात मयत झाला होता. मुलाची बायको कोमलला तिची आई लक्ष्मी गोकुळ पवार हिला तिची नणंद कीर्तिमाला प्रीती उर्फ गुड्डी, सासू विमल भेटू देत नव्हती. 30 जानेवारी 2021 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास लक्ष्मी हीच मुलगी कोमल हिची भेट घालून देते म्हणून कीर्तिमाला प्रीती यांनी बोलावून घेऊन तिच्याकडून 5000 रुपये घेतले. तिचा मयत भाऊ सोमनाथ आगतराव काळे याच्यावर लक्ष्मी हिनं करणे केल्याचा राग मनात धरून कीर्तिमाला प्रीती उर्फ गुड्डी, प्रीतीचा मित्र रॉकी उर्फ अक्षय भालेराव, आगतराव काळे, विमल काळे या सर्वांनी कट रचून मयत लक्ष्मी हिचा कोयता, सुरा, लोखंडी कुऱ्हाड या हत्यारांनी खून केला. त्यानंतर साडीस दगड बांधून तिचा मृतदेह विहिरीतील पाण्यात टाकून देऊन पुरावा नष्ट केला. मयताची बहीण ताई काळे हिनं टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. तत्कालीन पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे यांनी तपास करून आरोपींविरुद्ध सबळ पुरावा गोळा करून न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले होते. सरकार पक्षाच्या वतीनं 14 साक्ष तपासण्यात आले. फिर्यादी साक्षीदार करण भोसले, पोलीस तुकाराम माने देशमुख, तपासाधिकारी पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे यांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. सरकारी वकील ॲडव्होकेट दिनेश देशमुख यांनी सबळ पुराव्यानुसार उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाचे दाखले देत जास्तीत जास्त शिक्षा आरोपींना देण्यात यावी अशी मागणी न्यायालयासमोर केली. दोन्ही बाजू ऐकून न्यायालयानं आरोपींना खुनामध्ये दोषी ठरवून जन्मठेप, प्रत्येकी 3000 रुपये दंड, 14 वर्ष शिक्षा, प्रत्येकी 2000 रुपये दंड, 3 वर्ष शिक्षा, प्रत्येकी 1000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.